कोलकाता कसोटीच्या पहिल्या दिवसावर भारतीय संघाचं वर्चस्व पाहायला मिळालं. भारतीय संघाच्या भेदक माऱ्यासमोर दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव अवघ्या 159 धावांमध्ये ठेपाला. पहिल्या दिवस अखेर भारतानं यशस्वी जयस्वालच्या मोबदल्यामध्ये 1 बाद 37 धावांपर्यंत मजल मारली आहे. भारत अजूनही 122 धावांनी पिछाडीवर आहे. वैभव सूर्यवंशीच्या 144 धावांच्या तुफानी खेळीमुळे आशिया कप रायझिंग स्टार स्पर्धेमध्ये इंडिया ए संघानं विजयी सलामी दिली आहे. इंडिया ए संघानं UAE ए संघावर 148 धावांनी मोठा धुवा उडवलाय. इंडिया ए संघानं UAE ए समोर विजयासाठी 298 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र या आव्हानाचा पाठलाग करत असताना प्रत्युत्तरादाखल UAE एला केवळ 149 धावांपर्यंतच मजल मारता आली. भारतीय संघाचा फिरकीपटू वरुण चक्रवर्ती आता नव्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. सय्यद मुश्ताक अली करंडक स्पर्धेसाठी वरुणची तामिळनाडू संघाच्या कर्णधारपदी नियुक्ती झाली आहे. 26 नोव्हेंबरपासून सय्यद मुश्ताक अली करंडक स्पर्धेला सुरुवात होणार आहे. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं जपान मास्टर स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. उपांत्यपूर्व फेरीमध्ये लक्ष्य सेननं सिंगापूरच्या बॅडमिंटनपटूचं आव्हान अवघ्या 40 मिनिटांमध्ये मोडीत काढलेलं आहे. लक्ष्य सेननं ही लढत 21-13, 21-13 अशी जिंकत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. अंकिता भगत भारताची पहिली आशियाई तिरंदाजी चॅम्पियन बनलेली आहे. आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिलांच्या रिखव या प्रकारामध्ये सुवर्णपदक अंकितानं पटकावलेलं आहे आणि याच विजयासह पॅरिस ऑलिम्पिकची वैयक्तिक रौप्य पदक विजेती नाम सू ह्यूनचा 7-3 असा पराभव केला आहे. राज्यामध्ये थंडीचा कडाका कायम आहे. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच थंडी अनुभवायला मिळते. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा परिणाम राज्यामध्ये जाणवू लागलाय. विदर्भात किमान तापमानाचा पारा 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालाय, तर उत्तर Maharashtra आणि मराठवाड्यातही तापमानात घट झाली आहे. राज्यातील बहुसंख्य शहरामध्ये तापमानाचा पारा घसरलाय. Mumbai चं किमान तापमान 18 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं, तर हा पारा 16 ते 17 अंश सेल्सिअसवर उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे Mumbai करांना थंडी अनुभवता येणार आहे. Mumbai मधील हवेची गुणवत्ता सलग 7व्या दिवशी सुद्धा खराब श्रेणीतच नोंदवली गेली. तर वांद्रे कुर्ला संकुल, देवनार, माझगाव, वरळी, कुलाबा या भागांमध्ये प्रदूषणाची पातळी सर्वाधिक नोंदवली गेली. या परिसरातील हवा अतिवाईट ते वाईट या श्रेणीमध्ये नोंदवली गेली.
विदर्भात गुलाबी थंडीला सुरुवात झाली आहे. नागपूरमध्ये तापमानात कमालीची घट झाली आहे. नागपूरमध्ये पारा दिवसा 27 तर रात्री 15 अंश सेल्सिअसपर्यंत खाली उतरतो. तसंच तापमानात आणखी घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यामध्ये वयाची 60 वर्ष पार केलेल्या तब्बल 175 जणांनी LLB 3 वर्षांच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलाय. तर गेल्या 3 वर्षात एकूण 510 जण हे शिक्षण घेत आहेत. त्यामध्ये यंदा या अभ्यासक्रमाला शिकणारे सर्वात ज्येष्ठ हे 79 वर्षांचे आहेत. समुद्रातील मासेमारीला चालना देण्यासाठी मच्छीमारांच्या हितासाठी विविध नियम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे भविष्यात मत्स्य उत्पादनात वाढ होणार आहे, तर मच्छीमारांनाही याचा आर्थिक फायदा होणार आहे. Mumbai मधील प्रभादेवी पुलाच्या कामामुळे जीर्ण इमारतींना हादरे बसत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे. तर या ठिकाणी उपाययोजना करा, अन्यथा समूह पुनर्विकास करा अशी मागणी सुद्धा रहिवाशांनी केली आहे. या मागण्या मान्य न झाल्यास काम बंद पाडू असा इशारा संतापलेल्या रहिवाशांनी MMRDA दिलाय. रविवारी तिन्ही रेल्वेंवर मेगा ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते राम मंदिर या दरम्यान अप जलद या मार्गांवर, तसंच राम मंदिर ते गोरेगाव दरम्यान डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक असेल. तर मध्य रेल्वे मार्गावर CSMT ते विद्याविहार दरम्यान ब्लॉक असेल. हार्बर रेल्वे मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान ब्लॉक घेतला जाईल. ST bus लवकरच नव्या वेळापत्रकानुसार धावणार आहेत. ST महामंडळाच्या बस गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये प्रवासी संख्या आणि उत्पन्न विचारात घेऊन बदल केला जाणार आहे. 1 जानेवारीला बस गाड्यांचं नवं वेळापत्रक जाहीर झालंय. MMRDAनं अंधेरी पश्चिम मंडाले मेट्रो 2B या मार्गिकेमधील महत्त्वाचा टप्पा पूर्ण केलाय. या मार्गिकेमधील मंडाले कारशेडचं काम पूर्ण झालंय. तर ही कारशेड आता मेट्रो गाड्यांच्या संचालनासाठी सज्ज झालेली आहे. या कारशेडमध्ये एका वेळी 72 मेट्रो गाड्या उभ्या करता येणार आहेत. घाटकोपर ते वर्सोवा या दरम्यान गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मेट्रो प्रशासनानं विशेष नियोजन सुरू केले. अंधेरी, घाटकोपर, मरोळ नाका यासारख्या प्रमुख मेट्रो स्थानकांच्या प्लॅटफॉर्मवर मर्यादित प्रवाशांना एंट्री दिली जाणार आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव प्लॅटफॉर्मवर प्रवेश नियंत्रित केला जाणार आहे. मेट्रोच्या कंत्राटदाराला महापालिकेनं कारणे दाखवा नोटीस बजावली. वायू प्रदूषण टाळण्यासाठी महापालिकेनं नियम जाहीर केलेले आहेत. मात्र मेट्रोच्या कंत्राटदारानं या नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे मेट्रोच्या कंत्राटदाराला नोटीस बजावण्यात आली आहे. त्याचबरोबर उपाययोजना न केल्यास कारवाईचा इशारा सुद्धा दिलाय. बिहार निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसनं Mumbai महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचं निश्चित केलेलं आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात आज Mumbai मध्ये होणाऱ्या एक दिवसीय शिबिरात अंतिम निर्णय घेतला जाईल, अशी माहिती Mumbai काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्यानं दिली आहे.
रायगडमध्ये काँग्रेसनं एकला चलोचा नारा दिलाय. जिल्ह्यातील सर्व 10 नगरपालिका काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे. जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे 35 उमेदवार असून काँग्रेसकडून उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलंय. पालघरमधील डहाणू नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपनं नगराध्यक्ष पदासह 27 नगरसेवक जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. पालघर नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढत आहे, तर भाजपचे प्रशांत पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपकडून सध्या अनेक उमेदवार इच्छुक असून नगराध्यक्ष उमेदवारांवर शिक्कामोर्तब अद्याप झालेलं नाही. पालघर निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढणार आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. भाजपच्या प्रशांत पाटलांनी अपक्ष अर्ज दाखल केलाय.
जवळ आले.
रायगडच्या माणगाव तालुक्यामधील जिते गावामध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे.
वाघ येत ना चित्ता चित्ता. दोन आहेत.
गावाच्या मुख्य रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट्याचा वावर आढळून आलाय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या भीती पसरली आहे. रात्री अपरात्री नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झालाय.
आता प्रॉपर वाघ येत ना चित्ता चित्ता. दोन आहेत.
रायगडच्या म्हसळा तालुक्यातील संदेरी गावाजवळ एका शेतामध्ये बिबट्याची 2 पिल्लं आढळून आलीत. शेताच्या बांधावर गवत कापण्यासाठी गेलेल्या काही शेतकऱ्यांना ही पिल्लं दिसली. या बिबट्याच्या पिल्लांमुळे आता नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. सांगलीमध्ये शेतकरी उत्पादक खरेदीदार संमेलन पार पडलं. प्रमुख पिकांना आणि शेतकऱ्यांना व्यापारपेठ मिळावी या उद्देशानं संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतीवर अवलंबून राहू नये, शेतमालावर प्रक्रिया करण्याकडे भर दिला पाहिजे असं आवाहन चंद्रकांत पाटलांनी शेतकऱ्यांना केलंय. गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता असलेली पेणमधील चिमुरडी अखेर शोध पथकांना सापडलेली आहे. 2 दिवस पोलीस यंत्रणा, विविध सामाजिक संस्था आणि ग्रामस्थ या मुलीचा शोध घेत होते. मात्र तब्बल 48 तासांनंतर जंगलाच्या भागात ही चिमुकली सापडली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं वृद्धापकाळानं निधन झालंय. वयाच्या 98व्या वर्षी कामिनी कौशल यांचं निधन झालं. 24 फेब्रुवारी 1927ला लाहोरमधल्या एका उच्च शिक्षित कुटुंबात कामिनी यांचा जन्म झाला होता. देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासूनच त्यांनी अभिनयानं रुपेरी पडदा गाजवायला सुरुवात केली होती. माळशिरस तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी अजित बोरकर यांच्या नेतृत्वाखाली ऊस दर आंदोलन करण्यात आलं. गाळप हंगाम सुरू झाला तरी अनेक साखर कारखान्यांनी पहिली उचल जाहीर केलेली नाही, त्यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी ऊस वाहतूक रोखली आहे.
नांदेडमधील शासकीय वसतिगृह शहराबाहेर हलवण्याच्या निषेधार्थ अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी हातामध्ये पुस्तकं घेऊन शांतपणे वाचन करत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. दररोज 20 किलोमीटर प्रवास करून महाविद्यालयामध्ये जाणं शक्य नाहीये. वसतिगृह पुन्हा शहरामध्ये स्थलांतरित करावं अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. पुण्यामध्ये झालेल्या नवले पूल अपघातानंतर नागरिक आक्रमक झालेत. अपघातस्थळी तिरडी ठेवून त्यांनी आंदोलन केलं. प्रशासनानं तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. बिहार विधानसभा निवडणूक निकालानं धक्का बसला नाही अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊतांनी एक्स या समाज माध्यमांवर पोस्ट करत दिली आहे. निवडणूक आयोग आणि भाजपचा हातात हात घालून राष्ट्रीय कार्य सुरू होतं, ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणं शक्य नव्हतं असं राऊतांनी म्हटलंय. काँग्रेसनं पराभवातून शिकायला हवं म्हणत अंबादास दानवेंनी काँग्रेसला टोला लगावलाय. Maharashtra मध्ये चूक केली तीच बिहारमध्ये केली असा निशाणा सुद्धा त्यांनी साधलाय. बिहार विधानसभा निकालावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हा सर्व गोलमाल असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. ही निवडणूक पारदर्शक नसल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. बिहारचा निकाल लागल्यानंतर त्यावर काँग्रेसच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक नव्हती असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.